नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या या निवडणुका आता या निवडणुकांमध्ये हळूहळू रंगत येऊ लागलेले आहे. यातच सगळ्यात महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारी म्हणजे सातारा नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीचे आरक्षण सोडत देखील जाहीर झालेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी खुल्या प्रवर्गाची आरक्षण सोडत जाहीर झालेले आहे. तर या निवडणुकीमध्ये यावेळी नेमकं काय घडणार? कारण गेल्या अनेक वर्षांचा इतिहास असा आहे, छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उदयनराजे भोसले यांचे दोघांचेही स्वतंत्र पॅनल निवडणुकीमध्ये असतात. मात्र यावेळी नेमकं काय चित्र बघायला मिळणार आहे? कारण लोकसभेला शिवेंद्रसिंह राजेंनी उदयनराजेंचं काम केलं, तर विधानसभेला उदयनराजेंनी शिवेंद्रसिंह महाराजांना पाठिंबा दिला. तर या सगळ्यासोबत सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार शरद अण्णा काटकर. अण्णा नमस्कार. तर एकूणच सातारची राजकीय परिस्थिती बघता आता खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय आणि सगळ्यात पहिलाच प्रश्न आहे की दोन्ही राजे एकत्रित निवडणूक लढतील का?
नाही, यापूर्वीचा जर इतिहास जर बघितला म्हणजे तर यापूर्वी दोन्ही एकाच पक्षात होते, म्हणजे राष्ट्रवादीत असतील किंवा काँग्रेसमध्ये असतील, पण दोन्ही एकाच पक्षात असताना कधीही एकत्र निवडणूक लढल्या. साताऱ्यात महाराष्ट्रात जरी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी पक्ष नेतृत्वाचा आग्रह असला तरी मात्र साताऱ्यात मात्र हे सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी अशाच पद्धतीचं निवडणुकीचं चित्र दिसलेलं आहे. त्यामुळं ह्या वेळेला काय करतील ह्याच्या वेळेला वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. म्हणजे चर्चा सुरू नाही तसं नाही. राजकारण आलं की चर्चा आली आणि निवडणुका आली की त्याला उदाहरण येतं. तशा पद्धतीने ह्या वेळेला चर्चा आहेत, पण शेवटच्या क्षणापर्यंत हे एकत्र येतील असं आज तरी धाडसानं सांगणं कठीण आहे. कारण मागचा जर इतिहास बघितला तर हे शेवटच्या 4-6 दिवसात 8 दिवसात एकमेकाशी थोडंसं वादावादीला सुरुवात होती आणि एखाद्या किरकोळ गोष्टीचा बाऊ करून दोघांचे पॅनल वेगवेगळे लढतात असा तो इतिहास आहे. आणि आज तर हद्दवाढ झालेली आहे. सातारा नगरपालिकेची हद्दवाढ झाली, 39 नगरसेवकांचे 50 नगरसेवक म्हणजे सदस्याची नगरपालिका झाली. त्यामुळं सगळ्याच बाबी अडचणीच्या आहेत. म्हणजे ओपन नगराध्यक्षपद झालं आणि त्याच्यामुळं इच्छुकांची संख्या वाढली सर्वसाधारण झाल्यामुळं, आणि ही डोकेदुखी दोघांना आहे. त्याच पद्धतीनं जे नगरसेवकांसाठी जे आरक्षण टाकलं गेलं गेलं तर त्यातही अशी परिस्थिती झाली की मी गेले 2-3 वर्ष प्रयत्न करतोय, मी 2-3 वर्ष लाखो रुपये खर्च केलेत. म्हणजे गणपती उत्सव असेल, तुमचं नवरात्र असं असेल, कोणाचे सुखदुःख असतील, ह्यासाठी लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर खर्च केलेला आहे. हे प्रत्येक सण सुद्धा साजरे केलेत. मग ह्या लोकांचं काय?
तर तिथं आरक्षण पडलंय ते वेगळं पडलंय, त्यांचा लोचा झालाय. तिथं आता काही मतदारसंघ तर असे आहेत टिपिकल की तिथं उमेदवार शोधावे लागतील अशी परिस्थिती आहे. हे दोन्ही दोन्ही नेत्यांच्या पुढची ती खरं तर आज परिस्थिती आहे. त्याच्यामुळं हे निवडणुकीत दोन्ही एकत्र आले तरी राजांना अडचणच आहे आणि दोन्ही एकत्र आले नाहीत तरी राजांना अडचण आहे. अशा परिस्थितीचं ती सातारा नगरपालिकेची निवडणूक आहे. कारण बंडखोरी अटळ आहे. कारण पैसे घालल्यानंतर सापड म्हणजे ते शेवटी असं म्हणणार, ठीक आहे, तुम्ही तुमचं निवडणूक तुम्हाला इच्छाच आहे ना तर लढवा, पण पुन्हा काय करायचं ते ठरवू. इथपर्यंत ह्या गोष्टी येतील असं आज तरी वाटतंय.
पण या समजा आता तुम्ही म्हणताय बंडखोरी होणार, तर या बंडखोरीचा फटका नेमका कुणाला बसणार आणि फायदा कुणाला होऊ शकतो?
आता आजची परिस्थिती अशी आहे की अजित पवार गटांना त्यांना थोड्याफार जागा द्याव्या लागतील. त्यांची 5ची मागणी आहे, त्यांना 2 तरी द्यावे लागतील. तेच एकनाथ शिंदेच्या गटाची परिस्थिती आहे. आणि वरचं राजकारण जर एकंदर राज्याचं बघितलं तर प्रत्येक ठिकाणी ह्यांची एकत्र येऊन निवडणूक लढतील अशी काही परिस्थिती दिसत नाही. त्याच्यामुळं एकनाथ शिंदेना किंवा अजित पवारांना डावलून इथं जर पॅनल टाकलं गेलं तर ते काँग्रेस सोबत जाऊ शकतात, ते शरद पवार गटाबरोबर जाऊ शकतात, ते उबाठाबरोबर जाऊ शकतात, हेही नाकारता येत नाही. आणि त्यांना दोन दोन जरी त्यांना जागा सोडल्या तरी 4 झाल्या. ओरिजिनल भाजप हा साताऱ्यातला एक पॅटर्न आहे, म्हणजे ज्यांनी भाजप आजपर्यंत अस्तित्वात ठेवण्याचं काम केलं त्यांच्यासाठी फार महत्वाचा विषय आहे. ते साधारण 10 एक मागतात, कारण आता त्यांचे भाजपचे 6 नगरसेवक आहेत. तर ते जर बघितलं आणि हे बघितलं सगळं गणित घातलं तर 10 जर उमेदवार 10 प्रभागातले गेले, 5 प्रभागातले गेले तर साधारण तुम्हाला सांगतो 40 राहिले. 40 मध्ये ह्या वाड्यावर 20 आणि ह्या वाड्यावरचा 20 असा जर विषय धरला तर दोन्हीकडचे मिळून एक 100 लोक नाराज होतील आणि त्यातले 50 जरी विरोधकांच्या हातात लागले तरी दोन्ही राजांना अडचण. दुसरी बाजू बघितली की समजा ह्यांनी ठरवलं की लोकसभेला आपण एकमेकाला मदत केली, आपण एकत्र आलो, एकाच पक्षात आहोत, अशा पद्धतीचं जरी वातावरण निर्माण झालं भविष्यात तरी ह्यांची अडचण अशी आहे की आपण एकत्र लढलो त्यावेळेला तुम्ही मदत केली, पण आता आपण वेगवेगळे लढू, म्हणजे नाराजी कार्यकर्त्यांची नको म्हणून वेगवेगळे लढलो तरी त्यांना अडचण अशी आहे की सर्वसामान्यांचा माणसाचा कल होईल की विधानसभा ह्यांनी मनोमिलनात पार पडली, लोकसभा ह्यांनी मनोमिलनात पार पडली, एकमेकांच्या गळ्यात गळे घातले. आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर भाऊसाहेब महाराजांच्या पासून आजपर्यंत हे एकत्र कधी राजघराणं आलं नाही. अलीकडच्या काळात मनोमिलन झाले, साताऱ्यात शांतता आहे, चांगली बाब आहे, पण राजकारण म्हणून ज्या वेळेला एखादी गोष्ट बघितली जाते त्यावेळेला मात्र हे अडचणीचं भासतंय. मग त्यांना नाविलाज असतो, कार्यकर्त्यांची नाराजी नको. कारण परवाचा एक किस्सा सांगतो, भारतीय जनता पक्षाचा नमो नमाचा मॅरेथॉन घेतली होती, ती घेतली होती कोणी, तर सुनील तात्या काटकर असतील, संग्राम बर्गे असतील, त्यांचा म्हणजे खासदार गट थोडक्यात, पण त्या खासदार गटाच्या कार्यक्रमाला तुम्हाला आमदार गटाचे कार्यकर्ते दिसले नाही. म्हणजे पक्षात दोघे एकत्र आहेत, म्हणजे नेत्यांचं मनोमिलन झालंय, कार्यकर्त्यांचं झालं नाही. ही मोठी अडचण आहे. बरं, प्रत्येक जण आपापले गट सांभाळायला बघतोय. आज सुद्धा अशी परिस्थिती आहे की तुमचा जलमंदिराचा कार्यकर्ता धाकट्या छत्रपतीकडे, शिवेंद्रराजेंच्याकडे जात नाही, शिवेंद्रराजेंचा कार्यकर्ता तिकडे जात नाही, गेला तरी नेत्यांची भीती आहे, असं एक वातावरण आहे. ही परिस्थिती शहरात आहे असं नव्हे, तर ग्रामीण भागात सुद्धा भविष्यात तुम्हाला हीच परिस्थिती. कारण आम्ही गेले 30-35 वर्ष आम्ही आयुष्य घालवले एकमेकाच्या विरोधात आहे, एकमेकाच्या विरोधात खर्च केलाय. गेले निवडणुका गेल्या 3-3.5 वर्षात सुद्धा आम्ही अशाच पद्धतीने खर्च केलाय. का तर मला तिकीट उदयनराजे देणार म्हणून मी तयारी केली. शिवेंद्रराजांचा कार्यकर्ता मी जवळचा मी कार्यकर्ता म्हणून मी 3, 3.5, 4 लाख रुपये, 5 लाख काय असेल तो खर्च केलाय. म्हणजे ह्या कार्यकर्त्यांचं जुळून कसं द्यायचं ही फार मोठी डोकेदुखी आहे.
तर तुम्ही सुद्धा या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, तर कशी तुमची तयारी सुरू?
नाही, कसं झालंय, मी गेल्या 30, 35, 40 वर्ष ह्या पत्रकारितेत आहे. मुळात माझी वागण्याची पद्धत वेगळी आहे. माझ्या एवढा स्पष्ट वक्ता तुम्हाला भेटणार म्हणजे कुणी असू दे. मुळात मी लाभार्थी नाही, पहिली गोष्ट एक. लाभार्थी नाही म्हणजे काय, तर मी कुठलं माझं कॉन्ट्रॅक्ट आहे, मी कुठं त्यांच्याकडनं काय अपेक्षा केली, म्हणजे अशा पद्धतीत, हा, किंवा माझा ठेक्याचे बिल काढायचे त्यांना जाऊन, अशा कुठल्याच पद्धतीत 30-35 वर्षात केलं. त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतो की मी माझे एवढ्या वर्षात कधीही कुणाला एक रुपयाला फसवलेलं नाही. हे साधी सिंगल माझ्या विरोधात एकही तक्रार नाही कुठली, म्हणजे कुठलीच तक्रार नाही. हे पोलीस स्टेशनला कुठला गुन्हा दाखल झालाय, त्यानं अमुक केलंय, तमुक केलंय, फसवणूक केली, किंवा शासकीय कार्यालयात देखील मी जाताना सौजन्याने होतो. माझा साहेब मित्र असतो, त्या एखाद्या विभागाचा साहेब मित्र असतो, पण बाहेर आल्यावर माझा गेले 35-40 वर्षाचा इतिहास आहे, शिपायाच्या खांद्यावर माझा असा हात असतो. म्हणजे साहेब माझा मित्र आहेच, पण शिपाई देखील माझा मित्र आहे आणि ह्या फायदा मला प्रचंड होणार आहे. आणि गेल्या 35 वर्षात ह्यांचं मी सुरुवातीला असं सांगितलं ना तुम्हाला की 15 दिवस असताना ही मंडळी 4 जणांना कामाला लावतात, 8 दिवसांना दोघाला थांबवतात, शेवटच्या एक दिवसाला. मी माझा प्रचारच ऑलरेडी 2 वर्ष चालू केलाय. बरं, मला त्यावेळेला माहित नव्हतं आरक्षण काय पडत, पण मला माझे हे सांगत होतं की कुठंतरी मी केलेल्या कामाचा न्याय मिळेल. मी आजपर्यंत अनेकांना मदत केली आज आणि निस्वार्थीपणे केलं. मी कुणालाही फसवून त्याच्याकडनं पैसे घेतलेले नाही. त्याच्यामुळं लोकांची सहानुभूती आहे. लोकांचं म्हणणं आहे की तुमच्यासारखा माणूस पाहिजे, तुमच्यासारखा पारदर्शक काम करणारा पाहिजे. म्हणजे मी परवाच्या सुद्धा एका मुलाखतीत सांगितलं, माणसं 1 रुपया म्हणतात भ्रष्टाचार, 1 रुपया नाही, मला 1 रुपया सुद्धा नगरपालिकेतनं घरी न्यायचा नाही. मी माझा डबा आणून सुद्धा तिथं खाणार आहे. म्हणजे माझी स्वतःची मानसिकता ती, आणि म्हणून मला उभं राहायचं. मला काय तिथं जाऊन फार मोठा अगदी गबाड कमवायचं आहे आणि गबाड कमवून मी कुठंतरी मला फार मोठं व्हायचं आणि 4 हातात अंगठ्या पाहिजेत, अशी काही परिस्थिती नाही. मी पोत्यावर असला पोत्यावर असतो, पोत्यावरच बसतो. त्यामुळे मला पोत्यावर कोण आणू शकत नाही, ही तितकंच सत्य आहे आणि मी काय पोत्यावर येऊ शकत नाही. त्यामुळं जे जुनी नाती आहेत ती माझी तशीच राहतील. मलाही माहित आहे की ही निवडणूक माझ्यासाठी नेते मंडळी माझा निश्चितपणा, मला जरी मी ह्या पत्रकारितेत असलो तरी दोघा भावांच्या मध्ये कधी भांडणं लावण्याचा मी उद्योग केला नाही. उलट पक्षी बऱ्याचदा मी ह्या दोघांना समजून सांगण्याची भूमिका घेतली. म्हणजे थोरले छत्रपती असेल मला ते रिस्पेक्ट देतात, हे असंही आहे की आणि ज्येष्ठ म्हणून देतात, असंही काही नाही की मला ते घाबरून देतात वगैरे नाही. माझे पत्रकार म्हणून ह्या दोघांशी कधी संबंध आलेला नाही. मराठा क्रांती मोर्चाचा विषय, मराठा क्रांती मोर्चात मी पुढे होऊन काम केलेलं आहे, मराठा समाजातल्या लोकांना माहिती. त्यामुळं मी माझी तयारी 2 वर्षापासून केली. मी कमीत कमी 10 ते 12 हजार घरांपर्यंत पोहोचलोय. माझी प्रचाराची दिशा पूर्णपणे ठरलेली आहे. मला ही दोघं 100% उमेदवारी देतील असा अंदाज आहे, कारण माझ्यावर काहीच नाही ना. म्हणजे ह्या वाड्यावर आत्ता नगराध्यक्ष पदाची परिस्थिती अशी, पद एक आहे, वाडे 2 आहे.
बरोबर.
बरोबर आहे. आज परिस्थिती अशी की तुम्ही वेदांतिका राजे वहिनी साहेबांना गेल्या वेळेला पराभूत झाले आणि ते खासदार गटाकडून पराभूत केले. आमदार गट विसरू शकत नाही साहेब. तुम्ही कितीही म्हटलं तर ती थोडीशी काय होणार लस असते. मग समजा जर खासदार गटाकडे नगराध्यक्ष पद गेलं तर आमदार गटाची नाराजी आहेच ना.
बरोबर.
प्लस हे नाराज जर समजा उद्या शिवेंद्रराजे भोसल्यांच्याकडं, बाबाराजांच्याकडे जर नगराध्यक्ष पद गेलं, खासदार गट नाराज, दोन्ही वाड्यावर चालणारा उमेदवार म्हणून शरद काटकर आज तरी पाहिलं जातं. म्हणजे दोघांनाही समजून घेणारा, दोघांना भांडणं न लागतील अशा पद्धतीचा निर्णय घेणारा, समाजात वावरणारा आणि समाजाबरोबर एकरूप झालेला आणि सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. आज लोकांचे म्हणणं तेच आहे, ह्या दोघांनी तुम्हाला उमेदवारी द्यावी आमची फार मोठी अपेक्षा आहे. आणि ती 40-45 लोक टक्के लोक म्हणत असतील तरी कुठंतरी हा प्रवाहात आपण आहोत असं मला आज तरी वाटतं.
मागच्या निवडणुकीची राजकीय गणित कशी होती आणि एकूणच गेल्या काही वर्षांचं आपण पाहिलं तर दोन्ही राजे पुन्हा राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये आले, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, म्हणजे अनेक राजकीय घडामोडी घडल्या. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीचा या ठिकाणी परिणाम काय नेमका दिसू शकतो?
नाही, सातारचं राजकारण हे महाराष्ट्रात काही घडू, सातारचं राजकारण हे दोन वाड्यावरच असते. एक सुरुचीचं असतं किंवा एक जलमंदिरचं असतं. तिकडं राज्यात काही उलथापालथ झाली तर हिथं मात्र गट दोनच असतात. म्हणजे कार्यकर्त्यामध्ये सुद्धा गट त्याच पद्धतीचे आहेत आणि नेत्यामध्ये सुद्धा त्याच गट आहेत. हे दोघं एकत्र असले तरी फक्त दोघांचे कार्यकर्ते इकडचं तिकडं जाऊ नये, तिकडचं इकडं येऊ नये ह्याची फार काळजी घेतली जाते. ही शहरातली परिस्थिती आहे, तशीच ग्रामीण भागातली परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं हे जे परंपरागत चाललंय ते तसंच चालू आहे आजपर्यंत. मी तुम्हाला नमोनमाचं तेच सांगितलं ना, खरं तर पक्षाचा कार्यक्रम होता, आमदार गटातनं सुद्धा लोक यायला पाहिजे. एक 2-4 लोक सोडले आणि पळणारातले जर त्यांचे काय कार्यकर्ते असतील तेवढेच, त्या व्यतिरिक्त अगदी उत्स्फूर्तपणे त्या रनमध्ये कोण सहभागी झाले असं चित्र दिसलं नाही. आणि हे निश्चितपणानं ह्याचा एक वेगळा संदेश जातो. राजघराणं एकत्र आलं, अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण सातारचं जर तुम्ही आज बघितलं, सातारचं नाव हे जगाच्या पाठीवर काय घेतलं तर ते छत्रपती शिवरायांच्यामुळे घेतलं जातं आहे. आणि त्या गादी साताऱ्यात आहे.
आणि गादी म्हणून सातारला एक वेगळं वलय आहे आणि म्हणून हे राजघराण्याचं भलं एकमेकांनी शब्द काढू देत, त्याचा फार मोठा कांगावा महाराष्ट्रभर केला जातो, त्याचा फार मोठा मीडियातनं त्याचा गाजावाजा केला जातो. त्याच्यामुळं कळत न कळत गादीला कुठंतरी थोडंसं हे होत होतं आणि ते गादीचं कुठंतरी जी बदनामी होत होती ती थांबली. हे सातारकरांच्या दृष्टीनं फायद्याचं आहे, तुम्हा आम्हा सर्वांना सर्वसामान्य माणसांना सुद्धा फायद्याचं होतं.
ही आत्ताची निवडणूक कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर लढवली जाऊ शकते?
सातारची निवडणूक ही विकास कामावर लढवली जाईल. आज तुम्ही बघितलं तर फलटण आहे, तुम्ही त्याच्यानंतर कराड आहे, ही शहरं तालुक्याची ठिकाणं तसंच आणि शहरात जर बघितलं तर शहराचं ठिकाण म्हणून सातारा आहे. साताऱ्यात ज्या सोयी सुविधा यापूर्वी व्हायला पाहिजे होत्या किंवा MIDC असेल, म्हणजे उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे होता, तो त्या प्रमाणात वाढला नाही. ह्याला वेगवेगळी कारणं आहेत, त्या प्रमाणात वाढला नाही. खरं तर महामार्ग शेजारून जातोय, महामार्ग खरं तर MIDCच्या कडेने जातो आणि अशा परिस्थितीत सुद्धा MIDC वाढली नाही हे मान्यच करावं लागतं. सातारच्या बऱ्याचशा तरुणांना हे शिक्षणासाठीच नव्हे तर नोकरीसाठी सुद्धा पुणे मुंबईसारख्या किंवा बँगलोर सारख्या सिटीत जावं लागतंय. ह्याचा खरं तर यापूर्वी आता खरं तर बाबाराजांनी फार मोठी भूमिका घेतली आणि तिथं IT park होते, पण फार कालावधी गेला त्यासाठी. तेच तुम्ही बारामती बघितलं, बारामती 20 वर्षापूर्वीचं बारामती, कारण मी त्या काळात सुद्धा बारामतीला गेलोय. सातारचे जसे रस्ते अरुंद आहेत तसे बारामतीचे रस्ते होते, पण आज अशी परिस्थिती की सातारचे रस्ते 100 फूट आहेत.
नाही, पण हे जी विकास कामं झाली नाही किंवा इथून पुढच्या काळात तुम्ही म्हणताय डेव्हलपमेंट वाढली पाहिजे, या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण धरता येईल?
नाही नाही, कसं आहे, तुम्हाला 35-40 वर्ष जर सातारा जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी तुम्हाला धरावे लागतील. गंमत अशी आहे, या सातारच्या MIDCतली सगळ्यात पहिली MIDC, त्याच्यानंतर शिरवळसारखी MIDC जर डेव्हलप होत असेल आणि तिथं मोठे मोठे उद्योग येत असतील तर गणित कुठंतरी चुकतंय. ह्यासाठी त्या त्या काळात लक्ष सातारा जिल्ह्यातल्या, म्हणजे ह्या जिल्ह्याला परंपरा बारकी नाहीये. खरं तर मुख्यमंत्री दोन सातारा जिल्ह्यातले झालेत आजपर्यंत. म्हणजे जरी एकनाथ शिंदे मुंबईत ठाण्यातनं त्यांचं राजकीय करिअर सुरू असेल किंवा करत असतील तर पण त्यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यात आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी अनेकदा मुख्यमंत्रीपद म्हणून ठेवलं आहे. जे बारामतीकर आहेत ते सांगतात मूळचे आम्ही सातारचे नांदवळचे आहोत. हे करत असताना म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षात हे वेगळं. बरेचसे साताऱ्यातनं कारखाने गेले, बजाज सारखा सरकार गेला, तुमच्या ह्याचे ॲरोस्टोगॅट गेली, अशा बऱ्याचशा म्हणजे उद्योग गेले. हे का गेले त्या त्या काळातल्या त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असतं. कारण उद्योजकाला एक साधं उदाहरण देतो, तुम्ही जर एखादा फ्लॅट गेला फ्लॅट आणि एक त्या फ्लॅटला एक 40 पायऱ्या आहेत, तर आपण आपला आजचा वयाचा आणि त्या म्हातारपणाच्या वयाचा विचार करतो. त्याच्या बाजूचा आसपासचं तुम्ही तिथं झोपडपट्टी आहे का, तिथलं वातावरण कसं आहे, तिथं मला बाजार जवळ आहे का, मुलांच्या शाळा जवळ आहेत का, अशा पद्धतीचं तुम्हाला तुम्ही बघता. फ्लॅट कितीचा घेता? 27 ते 28 30 लाखाचा. जो उद्योजक एक 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी गुंतवतो तो त्या पद्धतीने विचार करतो. तिथं राजकारण कसं आहे, तिथं सोयी सुविधा काय आहे, तिथं संघटना ज्या कामगार संघटना आहेत त्यांचं वातावरण कसं आहे, ते वातावरण आपल्याला पोषक आहे, ह्याचा सगळा सर्वे केला जातो. त्याच्यानंतर तो उद्योग त्या औद्योगिक वसाहतीत येतो. त्या पद्धतीचा औद्योगिक वसाहत आता तुम्हाला लोणंदला झाली दिसते, साताऱ्यात व्हावी ही अपेक्षा आहे. निगडीची जी होऊ घातलेली जी MIDC आहे, हे गेले मी 15-20 वर्ष म्हणजे नगरपालिका औद्योगिक वसाहतीचा आम्ही विस्तार करतोय, आम्ही वाढीव प्रस्ताव दिलाय, मग त्यात राजकारण येतं, मग त्यात राजकारणातनं ते लांबतं, हे आजपर्यंतचा इतिहास आहे.
आता शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, आता हे दोन्ही राजे एकत्रित लढतील का वेगवेगळे लढतील यावर अजून चर्चा सुरू आहे, ते लवकर आपल्याला समजणार नाही. पण या सातारामध्ये प्रमुख विरोधक म्हणून महाविकास आघाडीतर्फे कोण असणार आहेत आणि कोणाचं पॅनल लागू शकतं?
नाही, हे वेगवेगळे लढले ना तर निवडणुका झाले तर एकत्र येतील. म्हणजे जर कार्यकर्त्यांचं तुम्हाला जर एकंदरीत परिस्थिती बघितली, बहुतांश लोक म्हणतात हे एकत्र लढतील, पण जी नाराजीचा सूर आहे, म्हणजे आज जर पाहायला गेलं तर प्रदेशाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे ह्या सातारा जिल्ह्यातले सुपुत्र आहेत, कोरेगाव त्यांचा मतदारसंघ आहे. आणि ह्या जर पार्श्वभूमी बघितलं तर होम पिचला जर शशिकांत शिंदे असेल, उबाठा असेल आणि काँग्रेस असेल, ह्यांनी जर पक्षवाढीसाठी आता जर प्रयत्न केले नाहीत, लोकांपर्यंत गेले नाहीत, तर त्याचा फार मोठा तोटा जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं ते पॅनल टाकतील इतपत ते सत्य आहे. आणि काहींचं म्हणणं असं की शशिकांत शिंदे ते डेअरिंग करणार नाही, कारण त्यांना मग त्यांचं करिअर पडलं, पण त्यांच्या करिअरसाठी ते पक्षाला वेठीस धरणार नाहीत अशी काही जणांची हे धारणा आहे. आणि ह्या दोन्ही राजांच्या पुढं कडवं आव्हान असेल ते फक्त आणि फक्त बंडखोरीचं असेल. आणि त्याच्यामुळं निवडणूक आज तरी सांगणं कठीण आहे, एकत्र लढतील किंवा वेगवेगळे लढतील, पण बहुतांश लोकांचं म्हणणं आहे की शेवटच्या क्षणाला, शेवटच्या 8 दिवसात हे वेगवेगळ्याचा सवता सुभा साधतील आणि लोकांची जी बंडखोरी आहे ती थांबवतील. पण पक्षाचा आग्रह असा आहे भाजपचा की पक्षाच्या तिकिटावर लढवा. म्हणजे यापूर्वी जर काँग्रेसची परिस्थिती बघितली तर काँग्रेस हा पक्षाच्या तिकिटावर लढवायचा, तर म्हणून त्यांचा हाताचा पंजा तळागाळापर्यंत ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचला. भाजपची ती रणनीती तीच आहे की पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवायची आणि भाजपचं कमळ ही ग्रामीण भागातल्या प्रत्येक घरात पोचलं पाहिजे, ही पक्षाची रणनीती आहे. पण त्या रणनीतीला छेद देण्याचं काम होतंय का नाही हा काळच ठरवेल.
तर हे होते ज्येष्ठ पत्रकार शरद अण्णा, ज्यांनी अचूक आणि अगदी दोन्ही राजेंच्या बाबतीत पूर्ण प्रखरपणे विश्लेषण केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये दोन्ही राजे नेमकी काय भूमिका घेणार आहेत याकडे संपूर्ण सातारकरांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद अण्णा, आपण दिलेल्या सविस्तर मुलाखतीबद्दल.
Thank you.